नमस्कार मंडळी, तर आज आपण ज्वारीच्या पिठाची खमंग खुसखुशीत तितकीच कुरकुरीत पौष्टिक अशी kachori बनवतोय. चवीला जबरदस्त, मुलं तर अगदी मागून मागून खातील. शिवाय घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होते. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
तर सर्वात अगोदर इथे मी एक परात घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. आता ज्वारीचं पीठ हे रखरखीत असतं, आपल्या पदार्थाला छान अशी बाइंडिंग यावी यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ घालणं गरजेचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. एक चमचा तीळ घालूया, एक चमचा कसुरी मेथी, त्यानंतर एक चमचा आपल्याला कुटलेली सुकी मिरची यामध्ये घालायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तर तेलाऐवजी तुम्ही तूप घातलं ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याची कणिक मळून घ्यायची आहे. आपण चपातीसाठी कणिक मळतो ना, अगदी तशीच आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची आहे. तर पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मौसूद पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं मी मौसूद मळून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा मिनिटं छान असं मुरू द्यायचं आहे. आपलं हे पीठ चांगलं मुरतंय तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि त्यावरची साल देखील काढून टाकलेली आहे. आता हे बटाटे आपल्याला हाताने छान असे कुस्करून घ्यायचे आहेत. बटाटे आपले चांगले कुस्करून झाले की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी फ्रोझन मटार घालायचा आहे. त्यानंतर हा मटार देखील आपण थोडासा मॅश करून घेऊया.
तर इथे आपला हा मटार छान असा मॅश करून झाला की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. तर चला तर आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. तर एक चमचा यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालूया. त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला धनेपूड घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा जिरे घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. तर चाट मसाल्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर घातली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. तर मंडळी, मसाल्यांसाठी इथं मी हा लाकडी डब्बा घेतलेला आहे. हे बघा, तर हा मी ऑनलाईन मागवलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर याची लिंक मी व्ह्यू प्रोडक्टमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आपला हा कचोरीचा चटपटीत मसाला बनवून तयार झालेला आहे. थोड्या वेळासाठी आपण हा बाजूला ठेवूया. इकडे दहा मिनिटे झालेली आहेत आणि आपलं पीठही छान असं मुरलेलं आहे. आता यावर आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ छान असं एकजीव करून झालं की यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला गोल करून घेऊया. त्यानंतर थोडीशी बोटं आपल्याला तेलामध्ये बुडवून घ्यायची आहे आणि याची आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपण मोदकाला जशी वाटी बनवतो ना, अगदी त्या पद्धतीने वाटी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे आपली ही वाटी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेला मसाला भरून घ्यायचा आहे. तर एक ते दीड चमचा मसाला यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर याच्या कडा आपल्याला जुळवून घ्यायच्या आहेत.
हे बघा, त्यानंतर हाताने याला असं चपटं करून घ्यायचंय. तर इथे बघा आपली kachori बनवून तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या कचोऱ्या बनवून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या कचोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता एक लक्षात ठेवायचं आहे, kachori तळत असताना तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये, तर मध्यम स्वरूपाचं तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला kachori सोडून तळून घ्यायची आहे. तर इथे आपलं तेल मध्यम स्वरूपाचं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी kachori सोडून घेतेय. Kachori आपली तेलामध्ये सोडून झाली की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला ही kachori सोनेरी रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर आपली ही kachori एका बाजूने छान अशी तळून झाली की आपण पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या कचोरीचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि आपली ही kachori कुरकुरीतही झालेली आहे. हे बघा, आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या कचोऱ्या तळून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली ही पौष्टिक ज्वारीच्या पिठाची चटपटीत kachori बनवून तयार झालेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.